अंगावर शहारा आणणारा खरा अनुभव. थरारक स्वामी अनुभव सत्य प्रसंग ऐकून अंगावर काटा येईल. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराष्ट्राचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त प्रसंगात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही निभूती होऊन गेली. अत्रि आणि अनुसूया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्त गुरु हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिली सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ हे होते. या भगवान श्री दत्तांचे अवतार श्री स्वामी समर्थ यांच्या भक्तीचा एक अतिरिक्त अनुभव कथा आहे. स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. यांचा एक अनुभव आहे. हा अनुभव मिरज येथे स्वामी भक्त अनुप कुलकर्णी या दादांचा आहे. ते बोलत होते की 2016मध्ये मी ज्येष्ठ बँकमध्ये प्रवेश केला आणि त्याच वर्षी माझ्या बाबांना कॅन्सर झाला. पण स्वामीच्या आशीर्वादाने म्हणजे ते त्यातून बाहेर पडले आणि तसेच लगेच एक वर्ष होत नाही तोपर्यंत माझ्या बाबांना हृदय अटॅकचा झटका येतो. त्यांना ताबडतोब 42,000 रुपयाचे इंजेक्शन दिले गेले. यातून ते बरे झाले. पण त्यांना 10 पावलं पण नीट चालता येत नव्हते. त्यामुळे डॉक्टरांनी बाबांची एज्युकेशनल करण्याचा निर्णय घेतली. एन्जिओग्राफी समजले की 95% ब्लॉकेजच्या समस्या असल्याचे. लगेच आम्ही KOC Belgaum येथे उपचारासाठी घेऊन जायचं ठरवलं. तेव्हा मी खूप लहान व माझ्या दोन बहिणीसुद्धा होत्या. त्यातच लोकांनी हॉस्पिटलचा खर्च खूप आहे अशी भीती घातली होती. मी 20,000 रुपये घेऊन बेळगावला रेल्वेला निघालो आणि स्वामी तुम्ही पाठीशी असाल तर ऑपरेशन होऊन देऊ नका असं स्वामींना बोललो. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर माधव दीक्षित म्हणजे डॉक्टर होते. त्यांना भेट झाली आणि ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यांनीही खर्च सांगितला आणि मी पैसे भरले आणि मला खूप भीती वाटत होती म्हणून तिथे भाऊजींना थांबून मिरजला आलो. दुसऱ्या दिवशी बाबांचा सर्जरीचा सर्व तयारी झाली आणि बाबांना आज ऑपरेशनला घेतलं. सर्व मशीन लावल्या आणि डॉक्टर अँजिओग्राफी केली. CD पाहून ऑपरेशन करणार नाही असा निर्णय घेतला. तेव्हा डॉक्टर म्हणाले, माझ्या 40 वर्षाचा अनुभव सांगतो, या माणसाचं ऑपरेशन सुरू केलं तर माणूस जाग्यावर मरणार आहे असं सांगून डॉक्टरांनी नकार दिला.
त्यानंतर भाऊजीचा फोन आला व त्यांनी सगळं प्रकरण मला सांगितलं. त्यावर मी खूप दुःखी होऊन रडायला लागलो. स्वामीसमोर रडू लागलो. तुम्हीच केलं का असं बोललो तेव्हा स्वामीच्या फोटोवरून फूल पडलं. तेव्हापासून 6 महिने बाबांनी औषध घेतले. त्यावर बाबांनी एकही कसली गोळी घेतली नाही व ते आता 2 किलोमीटर रोज चालतात आणि त्यांना कसलाही थकवा जाणवत नाही. तसेच रोज न चुकता स्वामी समर्थ महाराजांची पूजा देखील करतात, जप करतात. आता त्यांचे आरोग्य चांगले आहे आणि निरोगी आहे. हा मला आलेला स्वामीचा खरा अनुभव आहे. आमच्या घरात आई बाबा दोघेही स्वामी सेवक आहेत. ते खूप वर्षापासून स्वामी भक्ती करतात. मी त्यावेळी लहान असल्याने माझे लक्ष अशा गोष्टीमध्ये लागलं नाही. पण जेव्हा आमच्या कुटुंबावर मोठं संकट आलं तेव्हा मी देखील स्वामीकडे आशाचा किरण म्हणून पाहू लागलो. आणि जेव्हा माझे बाबा या संकटातून सुखरूप बाहेर पडले तेव्हा मला स्वामीवर विश्वास पटला. एक गोष्ट मला कळाली, जर आपले कर्म आणि नियत योग्य आणि सत्य असेल तर स्वामी वर विश्वास असो नसो, पण स्वामी नक्कीच अशा व्यक्तीच्या पाठीशी नक्की उभे असतात. ही कथा मित्रांनो, ही जर तुम्हाला कथा आवडली असेल तर इतर स्वामी भक्तांना जरूर शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.